मित्रांनो, राज्यासह देशभरात सध्या उन्हाचा कहर झाला आहे. उष्णता इतकी वाढली आहे की असं वाटत आहे सूर्य आग ओकत आहे. वाढत्या उष्णतेमध्ये देखील नागरिकांचे अतरंगी किस्से काही कमी होत नाहीत. अशाच सोशल मीडियावर एका महिलेचा भन्नाट व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून महिलेने लढवलेली शक्कल पाहून तुम्ही हसावं की रडावं हा प्रश्न तुम्हालाही पडेल. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की अनेक महिला कुरड्या आणि पापड्या असे विविध पदार्थ बनवत असतात. उन्हाळ्यात केलेले हे पदार्थ वर्षभर टिकतात. तुम्ही महिलांना अनेकदा पापड बनवलेलं पाहिलेलं असेल, मात्र उन्हाच्या उष्णतेवर तुम्ही कधी डोसा बनवलेला पाहिलेला आहे का? उन्हाचा कहर झाल्याने वाहने देखील तापतात. स्कूटीला असलेले सीट देखील प्रचंड गरम होते. अशावेळी या सीटवर बसून वाहन चालवणे फार कठीण होते. मात्र या महिलेने याचाही फायदा घेत असा विचार केला आहे की तिने थेट घरातून डोस्याचे बॅटर आणले आहे. त्यानंतर स्कूटीच्या सीटवर महिलेने मस्त डोसे बनवून घेतले आहे आणि ते डोसेही मित्रांनो चांगलेच भाजलेले आणि तयार झालेले आहेत. ह्या महिलेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती भन्नाट व्हायरल होत असून महिलेची ही भन्नाट रेसिपी एका व्यक्तीने आपल्या फोनमध्ये कैद केली आहे. बल्लारी अपडेट या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. सदर व्हिडिओ तमिळ भाषेत कॅप्शन लिहिण्यात आलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच केरळ आणि बंगळुरूमधील असल्याचा आपल्याला वाटत आहे. या व्हिडिओवर आता नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून सोशल मीडियावर उन्हाळ्यातील असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. अशाच आणखी एका व्हिडिओमध्ये एका महिलेने उन्हाच्या किरणांवर चहा बनवलेला होता. मित्रांनो, आपले एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात.
मित्रांनो, आपल्या एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे.